आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर येथील आमदार संजय बनसोडे यांच्या 53व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचा दर्ग्यावर चादर चढवून प्रारंभ. उदगीर येथे मोठ्या उत्साहात साजरा, अनेक मान्यवरांची उपस्थिती. विकास पुरुष माजी मंत्री आमदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या 53व्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं दिनांक 27/6/2025 वार शुक्रवार रोजी दर्गा हजरत सय्यद खाजा सदरुद्दीन बादशाह येथे चादर चढवून सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील भोसले, शहर अध्यक्ष सय्यद जानी, माजी नगर अध्यक्ष हबीब पिंचनी, शेख जमील भाई, माजी नगरसेवक इमरोज हाशमी, माजी नगरसेवक नाना इब्राहिम, माजी नगर उपाध्यक्ष फैजू खा पठाण, समद शेख, माजी नगर उपाध्यक्ष फैजू खा पठाण, समद शेख, माजी नगरसेवक नाना इब्राहिम, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष नवनाथ गायकवाड, राहुल सोनवणे, माजी नगरसेवक फैयाज शेख, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष शेख अमजद शेख, माजी नगरसेवक व्यंकट बोईनवाड, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष फेरोज पठाण, अल्पसंख्याक कार्याध्यक्ष सलीम शेख, सनाउल्ला खानसाब, शेख खुर्शीद सर, बालाजी रामदिवे, वाहिद खुरेशी, हाशमी, हिब्जुर रहमान हाशमी, जागीरदार भाई, मेहबूब शेख, शेख सलीम, अतीक सर, विजयटिंग सेलचे शहर अध्यक्ष बापू सोलंके, शमशर खान, खानसाब, सय्यद सफदर, हुस्ना बानू, आमेर उस्ताद, शेख सईद अशफाक बागवान, संघशक्ती बलांडे, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष शेख निजामुद्दीन, अविनाश गायकवाड, शेख सलीम, सय्यद सलीम सर हाशमी, हाशमी अहमद, साबिर उस्ताद, अशफाक बागवान, चांद हाशमी, युनुस हाशमी, बालाजी रणदिवे, शहबाज भाई, अशरफ बाबा देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर कार्याध्यक्ष आझम पटेल, सोनू हाशमी, शादाब हाशमी, दुरानी सावीर खान, अनेक मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.